hindenburg research या अमेरिकन रिसर्च कंपनीने भारतीय शेअर बाजाराचे नियमन करणाऱ्या सेबीच्या विद्यमान अध्यक्षा माधवी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांच्यावर आर्थिक बाजारामध्ये अनियमितता केल्याचे आरोप केले आहे. गेल्या 18 महिन्यात भारतातील व्यावसायिक आणि वित्तीय बाजारात अनियमितता आहे असा सांगणारा हिंडनबर्गचा हा दुसरा रिपोर्ट आहे. यापूर्वी 2023 मध्ये गौतम अदानींच्या अदानी समूहावर hindenburg मार्फत आर्थिक अनियमिततेचे आरोप करण्यात आले होते आणि त्याच्यामुळे भारतीय आर्थिक बाजारामध्ये आणि शेअर बाजारामध्ये अतिशय खळबळ माजली होती आणि त्याच्यामुळे शेअर बाजारामध्ये पडझड बघायला मिळाली होती आणि अदानी समूहाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्याच्यामुळे मग अनेक प्रश्न निर्माण होतात की नेमकी ही hindenburg संस्था आहे काय, ही नेमकी कसं काय काम करते, तिच्या रिपोर्टला इतकं महत्त्व का दिलं जातं आणि तिच्या रिपोर्टमुळे अदानी समूहाला इतकं नुकसान का झालं होतं, हे सारच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, hindenburg research ही एक अमेरिकन रिसर्च कंपनी आहे. फॉरेन्सिक फायनान्स रिसर्च, वित्तीय अनियमितता तपास आणि विश्लेषण, अनैतिक व्यावसायिक पद्धतीने आणि गुप्त वित्तीय प्रकरणांची चौकशी ही रिसर्च कंपनी करत असते. आता ही hindenburg कंपनी नेमकी आहे कोणाची? तर मित्रांनो, या कंपनीचा नेट अँडरसन हा त्याचा मालक आहे. 2017 साली याने या कंपनीची स्थापना केली होती. त्याने कनेक्टिकटतून आंतरराष्ट्रीय व्यापाराचा अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याने फॅक्ट सेट रिसर्च सिस्टम या कंपनीमध्ये मोठ्या पदावर काम देखील केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याने इस्रायलमध्ये काही काळ रुग्णवाहिका चालवण्याचं देखील काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आरोग्य क्षेत्रामध्ये तणावामध्ये कसं काय लोक काम करतात याचा देखील त्याला खूप सारा अनुभव आहे. आता हा अँडरसन अमेरिकन अकाउंटंट हॅरी मार्कोपोलस यांना आपला आदर्श मानतो. आता हॅरी यांनी 2008 साली बेर्नार्ड मॅडॉफ पॉन्झी स्कीम मधील भ्रष्टाचाराची माहिती उघड केली होती. त्याच्यानंतर हॅरी यांच्यावर नेटफ्लिक्सवर the monster of Wall Street ही मालिका देखील त्यांची खूप गाजली होती. आता ह्या कंपनीचं hindenburg नाव जे आहे हे नाव सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे, कारण का हे नाव एका मोठ्या हवाई जहाजाच्या नावावरून ठेवण्यात आलं होतं. hindenburg नावाचं खूप मोठं हवाई जहाज होतं आणि ते हेलियम आणि हायड्रोजन याच्यावरती चालायचं आणि ते आतापर्यंतचं हवेमध्ये उडणारं सर्वात मोठं हवाई जहाज होतं आणि त्याचा पुढे जाऊन अपघात झाला आणि त्याच्यामध्ये खूप सारी माणसं मृत्युमुखी देखील पडली होती. तर हे जे हवाई जहाज जे होतं, आता जी विमानं चालतात ह्यांच्या बरोबर विरुद्ध टेक्निकवर ते चालायचं.
मग हे hindenburg हवाई जहाज नेमकं काय होतं, त्याचा अपघात कसा काय झाला, ते कसं काय हायड्रोजन आणि हेलियमवर चालायचं, त्याचा शोध कुणी काय लावला होता, त्याच्या अपघाताला कोण जबाबदार होतं का, याविषयी एक सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर लवकरच बनवणार आहोत. तर तो बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर त्या हवाई जहाजाच्या नावावरूनच या संस्थेला hindenburg असं नाव ठेवण्यात आलं होतं. तर या कंपनीच्या म्हणण्यानुसार ते शेअर बाजारातील भ्रष्टाचार आणि अनियमितता यांच्यावर नजर ठेवतात आणि त्यांचं सत्य बाहेर काढून ते पब्लिकली पोस्ट करतात. त्या हिंडनबर्गच्या हवाई जहाजामध्ये खूप साऱ्या लोकांचं नुकसान झालं होतं, खूप सारी लोक मृत्युमुखी पडली होती. त्याच्यामुळे अशाच प्रकारचं शेअर बाजारामध्ये लोकांचं नुकसान होऊ नये आणि शेअर बाजारामध्ये लोकांचा तोटा कमी व्हावा याच्यासाठी आम्ही काम करतो असं कंपनीचं म्हणणं आहे. तर हे अहवाल देण्यासाठी ते कोणकोणत्या मार्गांचा वापर करतात, तर यासाठी गुंतवणूकदार जे गुंतवणूक करतात तर त्यांच्या अहवालांचा सर्व ते अभ्यास करतात, त्याचबरोबर ते स्वतः संशोधन करतात आणि त्याचबरोबर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीचा ते संशोधन करून एकत्रित रिपोर्ट करून त्यामधील जी सत्यता आढळेल ती सर्व सत्यता ते प्रसिद्ध करत असतात. आता एखाद्या कंपनीचा आपल्याला तपास करायचा आहे हे कधी ते ठरवतात, तर ते एखाद्या लेखा परीक्षणामध्ये अनियमितता आढळली तर ते ठरवतात, किंवा महत्वाच्या पदांवर अयोग्य व्यक्ती बसलाय असं जेव्हा कंपनीला वाटतं तेव्हा ते असं ठरवतात. त्याचबरोबर अघोषित किंवा बेकायदेशीर व्यवहार झाले तर त्या गोष्टी घडतात किंवा अनैतिक व्यापार झाल्यास ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अभ्यास करायचा आहे असं ही कंपनी ठरवत असते. आणि आता ह्या सगळ्या गोष्टीतून या संपूर्ण संस्थेने अदानी ग्रुपवर दुसऱ्यांदा आरोप केलेले आहेत आणि सेबीच्या विद्यमान अध्यक्षा माधवी बुच यांच्यावर देखील आरोप केलेले आहेत. आणि त्याच्यामुळे सेबीच्या अध्यक्षांवरती आरोप होणे हे खूप डेंजरस आणि खूप धोकादायक आहे. कारण का आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जेव्हा हर्षद मेहता घोटाळा झाला, त्याच्यानंतर पारेख घोटाळा झाला, त्याच्यामुळे अनेक सारे शेअर बाजारामध्ये घोटाळे झाले होते. आणि हे घोटाळे होऊ नयेत किंवा शेअर बाजार कोणी एकट्याने मॅनिप्युलेट करता येऊ नये म्हणून ह्या सर्व शेअर बाजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी सेबी संस्था स्थापन करण्यात आली होती. आणि या सेबीच्या अध्यक्षांवरती आर्थिक अनियमिततेचे आरोप होणे हे खूप गंभीर बाब आहे. त्याच्यामुळे आता अदानी समूहावर आरोप होत आहेत किंवा एखाद्या दुसऱ्या गोष्टीवर आरोप होतात यावर बघण्यापेक्षा सेबीच्या अध्यक्षांवर जर आरोप केले जात असतील तर त्याच्यामध्ये खरोखर सत्यता आहे का आणि त्याच्यामध्ये सत्यता असेल तर काय झालंय, किती घोटाळा झाला, हे सगळ्या गोष्टी आता सरकारने येऊन पुढे येऊन त्याची चौकशी करणे खूप गरजेचं आहे. कारण का आता अदानी समूहाच्या पुढे जाऊन या hindenburg संस्थेने डायरेक्ट सेबीच्या अध्यक्षांवरतीच अनियमिततेचे आरोप केले, त्याच्यामुळे खरोखरच याचा तपास होणे खूप गरजेचं आहे. बाकी जानेवारीमध्ये जेव्हा अदानी समूहावरती आरोप झाले होते तेव्हा अदानी समूहामध्ये मोठी पडझड आणि शेअर बाजारामध्ये मोठी पडझड बघायला मिळाली होती. परंतु आता पुन्हा एकदा अदानी समूहावर आरोप झाले, त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा या अदानी समूहाच्या शेअरवरती किंवा शेअर बाजारावरती काय फरक पडतोय हे आपल्याला बघावं लागेल. बाकी या संपूर्ण घटनेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि या hindenburg संस्थेचं नाव ज्या हवाई जहाजावरून पडलं त्या हवाई जहाजाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.